मान्सून यंदा वेळेआधीच दाखल होणार आहे. दरम्यान मान्सूनच्या आगमनाआधी अवकाळीनं महाराष्ट्रात धुमाकूळ घातलाय. राज्यातील अनेक भागांमध्ये गेल्या आठवड्याभरात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू आहे. आता येत्या दोन ते तीन दिवसात पावसाचा जोर आणखी वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. अरबी समुद्रात गुरुवारी कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. यामुळे कोकणात अतिवृष्टी तर मध्य महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पूर्व मध्य अरबी समुद्रात, उत्तर कर्नाटक आणि गोव्याच्या किनारी भागात वाऱ्यांची चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. त्या प्रभावामुळे गुरुवारी अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. हा कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे सरकत असून त्याची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. यामुळे कोकणातील रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यामध्ये शुक्रवारी अतिवृष्टीचा इशारा दिलाय. सिंधुदुर्गमध्ये सलग पाच दिवस अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मराठवाड्यातील परभणी, बीड, नांदेड, लातूर आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारा, अहिल्यानगर व कोल्हापूर परिसरात पूरजन्य परिस्थिती उद्भवू शकते. हवामान विभागानं या भागात सतर्कतेचा इशारा दिलाय. ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी असं आवाहनही हवामान विभागानं केलंय. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या तुलनेत विदर्भ भागात पावसाचा जोर कमी राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. मात्र नैऋत्य मोसमी वाऱ्यांची स्थिती अनुकूल आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात केरळसह दक्षिण भारतात वारे दाखल होतील. बंगालच्या उपसागरातही मान्सूनची प्रगती होईल असं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. वादळी वारा आणि पावसामुळे समुद्र खवळलेला आहे. अशा परिस्थितीत मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असं आवाहन हवामान विभागानं किनारपट्टी भागातील नागरिकांना केलंय. खोल समुद्रात गेलेल्या अनेक मासेमारी बोटी किनाऱ्यापर्यंत येत आहेत. राज्यात काही ठिकाणी अवकाळीनं प्रचंड झोपलेला आहे. राज्यात काही ठिकाणी अवकाळीनं प्रचंड झोडपलेला आहे. या पावसामुळे पेरणी आधी मशागतीच्या कामावर परिणाम झालाय. यातच येत्या आठवड्याभरात मुसळधार पावसाचा अंदाज असून यामुळे खरीप हंगामाच्या तयारीतही अडथळे येण्याची शक्यता आहे. कोकण व मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय.